महाराष्ट्राच्या राजकारणाची नांदी जिथे होते त्या Kolhapur जिल्ह्याचा राजकीय महासंग्राम. 10 नगर परिषद आणि 3 नगरपंचायतीसाठी पार पडलेल्या मतदानाने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतले. ही केवळ निवडणूक नव्हती, तर जिल्ह्याच्या राजकीय नेत्यांची पणाला लागलेली प्रतिष्ठा आणि निर्णायक लढाई होती. राजकीय पक्षांमध्ये बिघाडी, स्थानिक नेत्यांमध्ये दरी यामुळे यंदाची निवडणूक अतिशय चुरशीची ठरली. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा ही गोष्ट ते दर्शवत होती. पण या ईर्षेच्या वातावरणात अनेक ठिकाणी राजकीय संघर्ष उफाळून आला. गडहिंग्लजमध्ये मंत्री हसन मुश्रीफ आणि जनता दलाच्या स्वाती कोरी यांच्यात मतदान केंद्रावर जाण्यावरून शाब्दिक चकमक उडाली. तर कागलमध्ये ईव्हीएमवर शाई लागल्याने पोलीस आणि उमेदवारांमध्ये वादावादी झाली. हुपरी आणि वडगावमध्ये तर वादावादीचे आणि सौम्य लाठीमाराचे प्रसंगही घडले. किरकोळ बाचाबाची, वाद आणि ईव्हीएम बदलाच्या प्रकारांनी वातावरण तापलं होतं. सकाळपासूनच मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. पहिल्या 4 तासात म्हणजे सकाळी 11:30 वाजेपर्यंत सुमारे 28.12% मतदान झालं होतं. नगराध्यक्ष आणि सदस्य पदासाठी एकाच वेळी मतदान असल्यानं मतदानाला थोडा वेळ जात होता. दुपारनंतर मतदारांची संख्या काहीशी कमी झाली, त्यामुळे मतदानाचा वेगही मंदावला. दुपारी 1:30 वाजेपर्यंत टक्केवारी 45 वर आली, ती 3:30 पर्यंत 61 पर्यंत गेली. अखेरच्या 2 तासात मात्र उर्वरित मतदारांना केंद्रावर जाण्यासाठी उमेदवार आणि कार्यकर्त्यांची दमछाक झाली आणि या राजकीय धुरळा उडवणाऱ्या मतदानाचा समारोप झाला विक्रमी मतदानानं. संपूर्ण जिल्ह्यात सरासरी 78.87% मतदानाची नोंद झाल्याची माहिती मिळते. जिल्ह्यातील 13 नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष आणि सदस्य पदाच्या 856 उमेदवारांचे भवितव्य मतदान पेट्यांमध्ये बंद झाले. गडहिंग्लजमधील एका जागेसाठी 20 डिसेंबरला मतदान होईल. त्यानंतर 21 डिसेंबर रोजी जिल्ह्याचा कौल कुणाचा याचा अंतिम फैसला होणार आहे. कोणत्या नेत्याची प्रतिष्ठा वाचली, कोणत्या पक्षाचा झेंडा फडकवला याचे उत्तर 21 डिसेंबरला मिळेल. तर Kolhapurच्या या निवडणुकीवर आमचं लक्ष कायम असणार आहे. 21 डिसेंबरच्या मतमोजणीची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.